पुसद येथील गोळ्या बिस्किटच्या दुकानाला आग. पुसद शहरातील मध्यवस्तीतील भांगडे हॉस्पिटलजवळ विशाल ड्रेसेसच्या बाजूला असलेल्या गोळ्या बिस्किटच्या होलसेल दुकानाला आग लागून संपूर्ण दुकान जळून खाक झाले होते. ही घटना दिनांक चौदा मार्चच्या संध्याकाळी सुमारे सात ते साडेसात वाजताच्या दरम्यान घडली. पुसद येथील बाजारपेठ गुरुवारी बंद असते. या दुकानचे मालक हे बाहेरगावी गेल्याने दुकान बंद असल्याने आगीच्या भक्ष्यस्थानी दुकानातील संपूर्ण माल जळून खाक झाला. अग्निशामक दल आणि शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर आणि पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी अथक परिश्रमाने आग आटोक्यात आणली. मध्यवस्तीतील दुकानाला आग लागल्याने व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. आग विझल्याने व्यापाऱ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. हे स्वीटमार्टचे होलसेलचे दुकान असल्याने प्राथमिक अंदाजनुसार लाखो रुपयांचे नुकसान झाले असून पुढील तपास शहर पोलीस स्टेशन करत आहे.